नुकतंच सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्या वतीने मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, त्याबद्दलचे हे भाष्य मी करीत आहे. मित्रांनो, मराठी भाषा अभिजात होतीच, फक्त तिला सरकारतर्फे मान्यता मिळाली एवढेच. मराठी भाषेतले वाङ्मय अभिजात आहे म्हणूनच तिला हा दर्जा मिळाला. नंतर ही भाषा संतांनी समृद्ध केली. मराठी भाषेबद्दल संतांनी फार मोठी क्रांती केलेली आहे. संतांनी भाषा कशी सोपं करता येईल याचा प्रयत्न जगद्गुरू तुकाराम महाराजांनी केलेले आहेत आणि संतांचे मराठीवर फार मोठे उपकार आहेत. त्याची कृतज्ञता म्हणून मी संतांवरच केलेली कविता आहे. केले आत्म्याचे मंथन, केले आत्म्याचे मंथन, झाले संतांचे दर्शन. केले आत्म्याचे मंथन, झाले संतांचे दर्शन. संत अध्यात्माची शिडी, संत अध्यात्माची शिडी, लावी ईश्वराची गोडी. संत अध्यात्माची शिडी, लावी ईश्वराची गोडी. संत सद्गुणांचा अर्क, संत सद्गुणांचा अर्क, सदा चिंतनात गर्क, सदा चिंतनात गर्क. संत संगतीच्या पायी देवसुद्धा वेडा होई. संत संगतीच्या पायी देवसुद्धा वेडा होई. संत शोभितोची खरा, स्वर्ग मस्तकीचा हिरा. संत शोभितोची खरा, स्वर्ग मस्तकीचा हिरा. संत चरणाची आस, जीव करी कासावीस, जीव करी कासावीस. इतकं महत्त्व मराठीचं संतांनी देखील सांगितलेलं आहे. त्या संतांना आपण विसरता कामा नये, कारण त्यांनी एवढं लिखाण करून ठेवलेलं आहे. आपण संतांचा अभ्यास जरी केला तरी मराठीचा दर्जा फार वर जाऊ शकतो असं मला वाटतं.